युगों युगों तक आपके कथक हो, युगों युगों तक आपके कथक हो, भारत को मिले आप ही रतन हो, भारत को मिले आप ही रतन हो. काही लोक अशी असतात की त्यांच्याबद्दल चांगलं किंवा वाईट बोललं जातं. काही लोक अशी असतात की त्यांच्याबद्दल फक्त वाईटच बोललं जातं. आणि काही म्हणजेच थोडी म्हणजेच बोटावर मोजण्या इतकीच माणसं असतात की त्यांच्याबद्दल फक्त आणि फक्त चांगलंच बोललं जातं. आणि हे ऐकल्यानंतर डोक्यात पहिलं नाव येणारं म्हणजे टाटा इंडस्ट्रीचे सर्वेसर्वा आयकॉन बिझनेस रतन टाटा. नमस्कार आणि हॅलो. राधाबाई काळे महिला महाविद्यालय अहिल्यानगर बारावीत शिकत असलेली मी घुमरे भक्ती गौतम आज आपल्यासमोर या स्पर्धेसाठी विषय मांडते भारताचे महान सुपुत्र, महान उद्योग महर्षी रतन टाटा. देश हा ब्रिटिश राजवटीत अडकला असताना रतन टाटा यांचा जन्म झाला. रतन टाटा हे दहा वर्षाचे असताना त्यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला, म्हणून त्यांचे पुढचे पालपोषण त्यांच्या आजी करत होत्या. रतन टाटा यांचा जन्म हा मुंबईमध्ये झाला, म्हणून त्यांचे सुरुवातीचे शिक्षण हे मुंबईमध्येच झाले. परंतु पुढचे शिक्षण घेण्यासाठी ते कॉर्नेल विद्यापीठ अमेरिका येथे गेले. त्यांचे पुढचे शिक्षण कसे होणार व त्यांनी त्यांचे पुढचे शिक्षण त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं राहून केले. म्हणजेच अमेरिका येथे हॉटेलमध्ये भांडी घासण्यापासून तर अनेक छोट्या मोठ्या नोकऱ्यासुद्धा त्यांनी केल्या. रतन टाटा यांचे अनोखे किस्से सांगायचे झाले तर रतन टाटांना मुक्या प्राण्यांविषयी खूप आवड होती. याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर बघा, भारतामध्ये उद्योग कसा करायचा, उद्योग पुढं कसा न्यायचा हे जर शिकायचं झालं तर पहिलं नाव डोक्यात येणारं म्हणजे रतन टाटा. म्हणून त्यांच्या एक उद्योग महर्षी म्हणून पाहिलं जातं आणि हे उद्योग महर्षी म्हणून ब्रिटिश घराण्याकडून त्यांना एक उत्तम असा पुरस्कार देण्यात येणार होता व रतन टाटांनी तो स्वीकारला सुद्धा होता व तो पुरस्कार घ्यायला ते जाणार सुद्धा होते. परंतु अचानक रतन टाटांच्या घरी पाळत असलेले कुत्रे अचानक आजारी पडले. मग मी पुरस्कार घ्यायला गेल्यानंतर त्यांचं कसं होणार याच्या काळजीपोटी त्यांनी तो पुरस्कार नाकारला. रतन टाटा त्यांच्या करिअरच्या सुरुवातीमध्ये त्यांच्याच इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. त्यांना बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठे पैसे देऊन नोकरीला घेत होते, परंतु त्यांनी हे केले नाही, कारण त्यांना त्यांच्याच इंडस्ट्रीमध्ये अनुभव म्हणून काम करायचं होतं. त्यांना पाहायचं होतं की इतर लोकांना माझ्या इंडस्ट्रीमध्ये येऊन कसा अनुभव प्राप्त होतो, म्हणून त्यांनी त्यांच्याच इंडस्ट्रीमध्ये कमी प्रमाणात पैसे घेऊन काम केलं. खरंच रतन टाटा एवढे ग्रेट का बरं, ह्याचं एक उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक मोठा माणूस प्रत्येक मोठा माणूस त्याच्या गाडीमध्ये बसताना ड्रायव्हरच्या मागच्या साईडला बसत असतो, कारण त्याला प्रेस्टिकचं गणित सांभाळायचं असतं.
कारण त्याला प्रेस्टीजचं गणित सांभाळायचं असतं. पण रतन टाटा नेहमी रतन टाटा नेहमी त्याच्या ड्रायव्हरच्या बाजूला बसत, कारण त्यांना नेहमी ड्रायव्हरच्या बाजूला साईडला बसायला आवडत, मग ते अंतर कमी असो की जास्त असो. सत्ता आणि पैसा हा माझा धर्म नाही. सत्ता आणि पैसा हा माझा धर्म नाही. जर तुम्हाला वेगाने चालायचे असेल जर तुम्हाला वेगाने चालायचे असेल तर एकटे चाला, आणि जर दूरवर चालायचे असेल जर दूरवर चालायचे असेल तर सगळ्यांच्या सोबत चाला. एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली टाटा इंडस्ट्रीचे अध्यक्ष हे रतन टाटा झाले. त्यांनी अनेक लोकांना, अनेक लाखो लोकांना रोजगार उत्पन्न सुद्धा करून दिले. भारतामध्ये अनेक महान लोक होऊन गेले भारतामध्ये अनेक महान लोक होऊन गेली आणि सगळ्यांनी आपलं नाम कमवले. पण त्याच्यामध्ये रतन टाटा यांनी एक नवीन नाम कमवले, ते म्हणजे बिना गर्व व अहंकाराचा त्यांनी उद्योग हा इतका भरभराट भरभराट पुढे घेऊन गेले की भारताला एक नवीन शान भेटली. भारताच्या लोकांनी सुद्धा रतन टाटा यांना पुरस्कार देण्याचा ठरवला होता व त्याच्यासाठी एक कॅम्पेन सुद्धा राबवली होती. पण हे समजताच रतन टाटा यांनी त्याला नकार दिला, कारण की ह्या पुरस्कारासाठी मी पात्र नाही असे रतन टाटा बोलले व ती कॅम्पेन सुद्धा रद्द करण्यात आली. खरंच, I don't believe you take a right decision. I don't believe you take a right decision. I take decision, then make them right. What a beautiful dialogue of Ratan Tata. I always and I always, I always be salute of Ratan Tata. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.